नमस्कार, SB kitchen मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. तर उपवास असला की तेच तेच upvasache padarth खाऊन आपल्याला कंटाळा येतोच. म्हणूनच वेगळं काहीतरी उपवासाला आपल्याला खायचं असतं. तर तसाच आज वेगळा असा पदार्थ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर तो म्हणजे उपवासाचे पनीर दही धपाटे. तर आहे ना, हे उपवासाचे पनीरचे धपाटे मी बनवणार आहे आणि हे बनवायला खूप सोपे आहेत आणि इन्ग्रेडियंट्स म्हणायला गेलं तर भगरपासून आपण बनवणार आहोत. भगर आणि पनीर आणि बटाटा पण वापरणार आहोत. तर आहे ना, हे साहित्य मी इथे घेतलेलं आहे. भगर घेतली, हिरवी मिरची घेतलेली आहे, चिली फ्लेक्स घेतलेले आहेत. उपवासाला चालणाऱ्या पदार्थांपासूनच आपण हा उपवासाचा पदार्थ बनवणार आहोत. तर तुम्ही बघू शकता इथे मी एक वाटी भगर भाजून घेतलेली आहे. थोडीशी हलकी आपण रवा जसं भाजतो तसं भाजून घ्यायची आणि थंड करायला ठेवून द्यायची आणि इकडे पनीर किसून घ्यायचे. तर हे पनीर मी पूर्णपणे 100 ग्रॅम एवढं पनीर इथे वापरलेलं आहे. तर हे पनीर आपण किसून घेतले, किसून घ्यायचं आहे पनीर आपल्याला आणि हे पनीर आपण साईडला ठेवून ही भगर आधी मिक्सरला वाटून घेऊया. तर भगरचं पीठ आपल्याला करून घ्यायचं आहे. तर थोडंसं मोठं असेल म्हणजे जाड असेल तरी चालेल. तर हे भगरचं पीठ करून घेतले तुम्ही बघू शकताय आणि हे पनीर किसले यावरती घालायचे आणि यामध्ये आपण आता बाकीचे जिन्नस घालणार आहोत. तर हिरवी मिरची, चिरलेली हिरवी मिरची घातलेली आहे मी. तर 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या. चिली फ्लेक्स घेतली पाव चमचा, चवीनुसार मीठ घातले आणि अर्ध्यातला अर्धा लिंबाचा तुकडा मी इथे पिळून घातलेला आहे. थोडासा लिंबाचा रस घातलाय आणि एक बटाटा उकडलेला घालायचा आहे. 1 किंवा 2 घातला तरी चालेल. बटाट्यामुळे बाइंडिंग छान येतं आणि हे दही धपाटे आपण जे धपाटे करणार आहोत तर ते व्यवस्थित आपल्याला करता येतात. तर तुम्ही बघू शकता इथे मी गरम पाणी घालते. हे मिक्स करून घेतले थोडंसं आणि गरम पाणी घालून याला मळून घ्यायचं आहे. तर भगर आहे, भगर ही थोडीशी अशी रवाळ असते आणि त्यामुळे याचं बाइंडिंग यायला थोडा वेळ लागतो. तर त्यामुळे आपण इथे गरम पाणी वापरलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता असं बाइंडिंग आलेलं आहे आणि आता आपण धपाटे करायला घेऊया. तर इथे मी हा पेपर घेतलाय. तर हा सर्विंग पेपर आहे. तुम्ही हे धपाटे रुमालावरती किंवा एका सुती कॉटनच्या कापडावरती तुम्ही हे थापून घेऊ शकता. तर धपाटा थापून झाल्याच्या नंतरनं सुद्धा यावरती मी पनीर घातलेलं आहे. तर पनीर किसून घालायचं, असं खूप छान लागतं आणि यावरती थोडंसं मीठ भुरभुरायचं आहे. आत्ताचा मीठ भुरभुरतानाचा व्हिडिओ स्किप झालाय, पुढे मी भुरभुरलेलं आहे मीठ. तर यामुळे काय होतं, तर पनीरची चव जी आहे ती खुलून येते. तर असं होल करून घेतलेत आणि हा धपाटा आपला थापून झालेला आहे. आता आपण काय करूया, हे भाजायला ठेवूया. तर तव्यावरती थोडंसं तेल टाकून तवा गरम करायला ठेवलाय. असे या पद्धतीचे धपाटे बनवायला खूप सोपे असतात आणि छान लागतात चवीला. नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा एकदा आठवण करून देते.
तर गरम तव्यावरती आपण इथे हे धपाटा टाकलेला आहे. तर हा पेपर जो आहे तर या पेपरने डायरेक्ट तव्यावरती टाकला आणि मग हा पेपर अलगद काढला तरीसुद्धा चालतं. अलगद हा पेपर ऑटोमॅटिक निघतो. तर तुम्ही बघू शकताय तव्यावरती धपाटा भाजायला ठेवलेला आहे. लो फ्लेम करून ठेवायचा आहे. लो फ्लेम करून आपल्याला हा धपाटा भाजून घ्यायचा आहे, कारण धपाटा थोडासा जाडीला जास्त असतो आणि भाजायला वेळ लागतो. म्हणजे आतमधून खरपूस असा भाजून होण्यासाठी आपण इथे लो फ्लेमवरती हा धपाटा भाजायला ठेवला आहे. एका बाजूला एक 2 ते 3 मिनिटं मी लो फ्लेमवरती धपाटा भाजून घेतलाय. दुसरा धपाटा तोपर्यंत इथे थापून घेतलेला आहे. यावरती सुद्धा पनीर आणि मीठ भुरभुरलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता दुसऱ्या बाजूने सुद्धा धपाटा आपण भाजून घेत आहोत. चांगला खरपूस होऊस्तोपर्यंत भाजायचा आहे. मस्त गुलाबी रंगावरती हा धपाटा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता धपाटा भाजून झालाय, काढून घेऊया आणि याच पद्धतीने दुसरा धपाटा सुद्धा आपण भाजून घेऊया. तर थोडं थोडं तेल घालायचे, तेल घातलं तरी चालेल, तूप घातलं तरी चालेल किंवा लोण्यामध्ये हे धपाटे गेले तरी खूप मस्त होतात चवीला. तर तुम्ही बघू शकताय दुसरा धपाटा सुद्धा आपला भाजून होते. तर दोन्ही बाजूंनी आपल्याला सेम पद्धतीने लो फ्लेमवरती हे धपाटे भाजून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने आपले हे मस्त पनीरचे उपवासाचे धपाटे बनवून तयार झालेत. तर पनीरचे आपण धपाटे म्हणजे जनरली उपवासाचे करत नाही, तर हे उपवासाचे पनीरचे धपाटे सुद्धा बनवून पहा, खूप छान बनतात आणि चवीला सुद्धा छान लागतात आणि उपवासासाठी वेगळं असं काहीतरी आपल्याला खायला मिळतं. त्यामुळे नक्की ही रेसिपी ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.